शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीमध्ये दोन घटक असतात. विकारी शब्द, अविकारी शब्द. विकारी शब्द म्हणजे ज्या शब्दांचा लिंग, वचन आणि काळानुसार बदल होतो त्यास विकारी शब्द असे म्हणतात. अविकारी शब्द. ज्या शब्दांचा लिंग, वचन आणि काळानुसार बदल होत नाही त्यास अविकारी शब्द असे म्हणतात. विकारी शब्दाचे चार प्रकार आहेत. नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण. अविकारी शब्दाचे पण चार प्रकार आहेत. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. पहिला अविकारी शब्द म्हणजे नाम. सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा विकारी शब्द म्हणजे नाम होय. वास्तविक अथवा काल्पनिक, इंद्रियगम्य आणि मनोगम्य वस्तूसाठी नामे वापरली जातात. उदाहरण पेन, कागद, राख, सौंदर्य, सर्ग.
नामाची वैशिष्ट्ये. नाम ही संज्ञा वस्तुवाचक आहे. अशी वस्तू काल्पनिक किंवा वास्तविक असू शकते. नाम ही शब्दजाती विकारी असून तिला लिंग, वचन, विभक्तीचे तसेच शब्दयोगी अव्ययाचे विकार होतात. सामान्य रूप होणे हा नामाचा एक गुणधर्म आहे. नामाचे तीन प्रकार आढळतात. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम किंवा गुणवाचक नाम. सामान्य नाम. एकाच गटातील प्रत्येक वस्तूला समान गुणधर्मामुळे जे एक नाव दिले जाते त्या नामाला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नाम त्या जातीतील प्रत्येक घटकासाठी वापरले जाते. सामान्य नामाचे अनेकवचन होते. सामान्य नाम रूढी, परंपरेने किंवा व्यवहाराने मिळते. उदाहरण घर, मुलगी, गृह.